कुठलंही आंदोलन असो ते हाणूनच पाडायचं असा नेहमी विचार करतात ते म्हणजे Devendra Fadanvis. मात्र याला अपवाद ठरले ते म्हणजे Jarange Patil. जरांगे पाटील यांनी कुठलाही मुद्दा उचलला की Devendra Fadanvis यांना नाईलाज असतो का होईना मागे हटावं लागतं. त्याचं झालंय असं की 2 दिवसापासून Bacchu Kadu यांनी संपूर्ण नागपूर हादरवून सोडलंय आणि विषय आहे तो म्हणजे शेतकऱ्यांचा आणि त्यांच्या कर्जमाफीचा. मात्र काहीही झालं तर Bacchu Kadu आणि त्यांच्या समर्थकांना रस्त्यावर आंदोलन करू देणार नाही, त्यांना रेल्वे रोखू देणार नाही, अशा प्रकारे एक प्रकारे धमकीवजा इशाऱ्याची भाषा Devendra Fadanvis यांनी केली. मात्र त्यांच्या या इशाऱ्याची अगदी 2 दिवसामध्ये हवा काढली ती म्हणजे Jarange Patil यांनी. होय, आता जरांगे पाटील यांचा इथं संबंध का आला याचं कारण Devendra Fadanvis यांनी असा इशारा देताच रातोरात जरांगे पाटील यांनी अंतरवली सोडलं आणि थेट नागपूर गाठलं आणि त्यांनी Bacchu Kadu यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देऊन टाकला आणि Bacchu Kadu यांच्या सोबत पत्रकार परिषद घेत धाड धाड फडणवीस यांच्या सोबतच संपूर्ण सरकारला टार्गेटवर केलं, रडारवर घेतलं. त्याचा विषय असा जरी असला की Bacchu Kadu यांनी आंदोलन जरी केलं असलं तरी आपल्याला माहिती आहे Bacchu Kadu यांची ताकद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही. Bacchu Kadu यांची ताकद विदर्भ आणि खास करून अमरावती आणि त्याच्या आसपासच्या एरियामध्ये आहे. त्यामुळं या आंदोलनाला म्हणावी तितकीशी हवा काही मिळत नव्हती आणि Devendra Fadanvis यांचा स्वभाव पाहता कुठलंही आंदोलन सुरू झालं की ते सुरू होण्यापूर्वी कोर्टामध्ये कोणाला तरी पाठवायचं आणि कोर्टाच्या माध्यमातून, कारण कोर्ट हे त्यांच्याच बाजूने निर्णय देतात. आपल्याला माहित असेल मुंबईमध्ये आझाद मैदानावर जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं की कोर्टाने सांगितलं आंदोलन करायचं नाही. Bacchu Kadu यांनी नागपूरमध्ये शेतकऱ्यांसाठी आंदोलन सुरू केलं आणि कोर्टानं सांगितलं आंदोलन करायचं नाही. मात्र जरांगे पाटील यांचा स्वभाव पाहता ते फारसं कोणालाही जुमानत नाहीत. आणि जरांगे पाटील यांनी 4 दिवसापूर्वीच एक प्रेस घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की 2 नोव्हेंबरला आरक्षणाचा विषय काही अंशी निकाली लागलेलाच आहे, त्यामुळं तो मुद्दा थोडासा बाजूला ठेवायचा आणि 2 नोव्हेंबरला एक मोठी अशी व्यापक बैठक बोलवायची आणि त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा मुद्दा चर्चेत आणायचा. आता इकडे झालंय असं की थोडीफार थोडीफार मदत देऊन या महायुती सरकारनं आणि खास करून Devendra Fadanvis, अजितदादा पवार असतील यांनी कुठेतरी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकाच्या निवडणुकीच्या पूर्वी थोडंफार थोडंफार हातात टेकून आता आपण ही निवडणूक आरामशीर जिंकणार असं वातावरण तयार करायला सुरुवात केली होती. आणि कुठेतरी 32,000 कोटींचा आकडा त्याने प्रत्येक सभेत प्रत्येक कार्यक्रमात फेकून मारायचा धंदा चालू केला. आता प्रत्यक्षात किती शेतकऱ्यांना किती भेटलेत हे काय वेगळं सांगण्याची गरज नाही, पण Bacchu Kadu यांना आपण सहजपणे गुंडाळू अशा आविर्भावामध्ये Devendra Fadanvis होते आणि त्यामुळं कुठेतरी त्यांनी पोलिसांना त्या ठिकाणी धाडलं आणि काही झालं तरी रेल्वे रोखूच देणार नाही असा पवित्रा फडणवीस यांनी घेतला. मात्र आता त्याला जरांगे पाटील यांनी सपोर्ट केलाय आणि आता कुठेतरी नागपूरच्या अवतीभोवती जे काय आंदोलन सुरू झालं होतं त्याचं लोण आता मराठवाड्यामध्ये येणार, कारण कडूंची ताकद अमरावती आणि विदर्भात असली तरी Jarange Patil यांची खरी ताकद ही मराठवाड्यामध्ये आहे. आणि आपल्याला माहिती आहे सर्वाधिक नुकसान जर शेतकऱ्यांचं झालं असेल तर ते मराठवाड्यामध्ये झालं आहे. आणि आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकापूर्वी जर का शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा भयानकपणे जर का तापवला गेला, कारण मुख्य विरोधी पक्ष असणारे शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांचा सध्या संपूर्णपणे आउट ऑफ अटेन्शन ज्याला आपण म्हणू ना लक्ष हे बीएमसीवर आहे. मुंबई महानगरपालिका हे आपल्या हातातून जाऊ द्यायचे नाही, त्यामुळं कदाचित शेतकऱ्यांच्या मुद्द्याकडे त्यांचं तितकंसं लक्ष येत नाही. मात्र Jarange Patil यांनी मुद्दा जर का हातामध्ये घेतला तर Bacchu Kadu आणि Jarange Patil हे दोघंही अजितदादा पवार असतील किंवा हे जे सरकार आहे महायुती सरकार त्यांची हवा निघायला फारसा काही वेळ लागणार नाही. पण मुद्दा Bacchu Kadu यांच्या संदर्भामध्ये येतो की बरेच जण त्यांना मागं ढकलण्यासाठी असा प्रयत्न करतात, मीडियामधून असा प्रयत्न होतोय की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना Bacchu Kadu यांनी हा मुद्दा एकदा सुद्धा का समोर आणला नाही. काहींचं म्हणणं असं आहे की एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस सुद्धा, कारण Bacchu Kadu यांच्याकडे मंत्रिपद तर नव्हतंच, पण त्यावेळेस त्यांनी हा मुद्दा का आणला नाही आणि आता फडणवीस हे मुख्यमंत्री झाले त्यामुळं Bacchu Kadu यांना शेतकरी आठवतोय किंवा विधानसभेमध्ये ते आपटले म्हणून त्यांना शेतकरी आठवतोय. मात्र हे संपूर्णपणे खरं आहे का? अजिबात नाही. Bacchu Kadu यांची इमेज किंवा Bacchu Kadu यांचं नेतृत्व मुळात शेतकरी आंदोलनातून झालंय आणि ते पूर्वीचे शिवसैनिकच आहेत, त्यामुळं आंदोलन हा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेला आहे. त्यामुळं आता Jarange Patil आणि Bacchu Kadu यांची साथ मिळाली आणि आता पुढं जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत. आता Devendra Fadanvis यांची चाल काय आहे की काही झालं तर 2029 पर्यंत कर्जमाफी करायचीच नाही. निवडणुका आल्या की एक 4-2 हजार टेकवायचे आणि त्यातून मतं विकत घ्यायची. त्यामुळे 2029च्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी कर्जमाफीची घोषणा करायची, ती सुरुवात करायची आणि ती पुन्हा वर्षभर असाच अटी शर्ती टाकत टाकत शेतकरी त्यातून कापत राहायचे, गाळत राहायचे आणि पुन्हा 24ला जे वचन दिलं होतं त्याच्याच आधारावर 29ची निवडणूक जिंकायची. त्यामुळं 2029 पर्यंत असाच मुद्दा रेटत जायचा हा प्लॅन फडणवीस यांचा आहे. मात्र आता Jarange Patil यांनी सिरियसली मनावर घेतलं तर Bacchu Kadu आणि Jarange Patil हे दोघंही जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी भाजप आणि अजितदादा या दोघांनाही गुडघ्यावर आणल्याशिवाय राहणार नाहीत अशी सध्या तरी लक्षणं दिसतात. आता बघूया Jarange Patil आणि कडू यांच्या आंदोलनाला नेमकं शेतकरी किती प्रतिसाद देतात. बाकी तुम्हाला या विश्लेषणावर काय वाटतं कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.